दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली ज्यावेळेस त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या लहान मुलीला गंभीर आजार आहे. काय करावं आता, पुढे काय करावं हे त्या दोघांनाही सुचलं नाही. शेवटी त्यांनी रात्रंदिवस प्रार्थना करायचं ठरवलं. हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की ते फक्त मागत आहेत. त्यांनी मग अशी प्रार्थना केली की देवा, तू आमच्या मुलीला बरं कर, परंतु सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. गेतसेमेने बागेमध्ये येशूने सुद्धा हीच प्रार्थना केली होती. बघा, लूक ह्याचा बावीसावा अध्याय आणि बेचाळीसावं वचन, Luke chapter twenty two and verse forty two. हे पित्या, तुझी इच्छा असली तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. येशूने स्वतःला देवाच्या हाती दिले. त्या दोन आईवडिलांची इच्छा पूर्ण झाली आणि ते त्यांचं लहान मूल जे होतं ते पूर्णपणे बरं झालं. आमच्या जीवनामध्ये कठीण प्रसंगामध्ये स्वतःला देवाच्या स्वाधीन करणं खूप कठीण वाटतं. येशूची ही मागणी जी होती ती पूर्ण झाली नाही, पण त्याने देवाच्या इच्छेवर सर्व काही सोपवून दिलेलं होतं. आणि हेच आपल्याला शिकायला मिळतं की आम्हाला सर्व काही देवाच्या इच्छेवर सोपवून दिलं पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता एकशे पंचवीस आणि पहिलं वचन बघा, Psalm one hundred and twenty five and verse one. ज्याचा भाव परमेश्वरावर आहे ते निश्चल व सर्व काळ टिकणाऱ्या सियोन डोंगरासारखे आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.